परमपूज्य गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे श्री गुरुपीठ व अष्टशक्तीपीठाचे पीठाधीश त्र्यंबकेश्वर यांनी श्री रामरक्षा स्तोत्र व श्री हनुमान चालीसा पठणाचा संकल्प सोडला असून यावेळी श्री रामरक्षा स्तोत्र, श्री हनुमान चालीसा सामुदायिक पठण व रथोत्सव सोहळा याचं आयोजन श्री मारुती मंदिर कुपवाड, प्रभू श्री राम मंदिर उत्सव समिती कुपवाड, अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक शाखा कुपवाड यांनी केलं होतं. सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी साडेदहा वाजता श्री राम प्रतिमा पूजन, श्री रामरक्षा स्तोत्र व श्री हनुमान चालीसा सामुदायिक पठणास सुरुवात झाली. दुपारी श्री राम जप, प्रभू श्री राम मूर्ती व हनुमान मूर्तीस अक्षदा अर्पण सोहळा संपन्न झाला. त्यानंतर महाआरती व मंत्रपुष्पांजली झाल्यानंतर प्रसाद चालू वाटप करण्यात आलं. प्रभू श्रीराम रथ पूजन आणि आरती झाल्यानंतर श्री प्रभू रामाच्या नावाने जयघोष करीत आकाशामध्ये आतिषबाजी व डॉल्बीच्या आवाजामध्ये रथोत्सवाला सुरुवात झाली. यावेळी संपूर्ण कुपवाड राममय झालं होतं. श्री मारुती मंदिर येथून प्रभू राम रथोत्सवास प्रारंभ झाला. एस टी स्टँड मार्गे मेन रोड, महावीर व्यायाम शाळेमार्गे राणा प्रताप चौक, सिद्धार्थनगर मार्गे थोरला गणपती चौक, संत रोहिदास महादेव मंदिर मार्गे मेन रोड, श्री नागराज चौक, श्री मारुती मंदिर येथे आली. त्यानंतर रथोत्सव महाआरती करून अयोध्या उत्सवाची सांगता करण्यात आली.